आदित्य ठाकरेला स्टेजवर उभा करायचं उद्धव ठाकरे आणि त्या डोक्यावर हो हात ठेवायचा आम्हाला पन्नास खोके दिलेत म्हणून जाहीर करायचं नाही तर मी माझ्या मुलाच्या डोक्यावर हात ठेवतो आणि जाहीर करतो की आम्हाला काही पन्नास खोकी बिकी की दिली नाही की मला काही सांगायचं मोठे अनुभवलं मला काही सांगायचं असं नाटक येतं एकनाथ शिंदेवरती आता त्याला उत्तर म्हणून ठाकरे गटाकडनं पन्नास खोके <णिके> एकदम ओके काय झाडी काय डोंगर असं एक नाटक तयार होतंय आणि तो येते आता रंगमंचावरती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यापासून आणि उद्धव ठाकरे यांचं मुख्यमंत्रीपद गेल्यापासून फक्त आणि फक्त उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांचं साहेब आणि त्यांच्या सहकार्याला शिव्या घालण्याचं सोडून दुसरं कोणतंही काम नाही महाराष्ट्राच्या जनतेच्या प्रश्नाकडे त्यांचं लक्ष नाही शेतकरी शेतमजूर महिला अशा असंख्य प्रश्न आहेत जे प्रश्न मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब समर्थपणे सोडवायला लागलेले आहेत त्यामुळे यांच्या पोटात पोटशूळ सुटलेला आहे आणि ह्या जडक्या वृत्तीने केलेलं प्रकार आहे मला एकच म्हणायचं आहे आदित्य ठाकरेला स्टेजवर उभा करायचं उद्धव ठाकरे आणि त्या डोक्यावर हात ठेवायचा आम्हाला पन्नास कोकी दिलेत म्हणून जाहीर करायचं नाही तर मी माझ्या मुलाच्या डोक्यावर हात ठेवतो जाहीर करतो की आम्हाला काय पन्नास खोकी बिकी दिली नाही एकदा सोक्ष मोक्ष महाराष्ट्राच्या जनतेसमोर होऊन जाऊ द्या जा। मी आता नाटकं कशासाठी याय लागले निवडणूक निवडणुका निवडणूक तोंडा। तोंडाव आल्यानंतर अशा पद्धतीचे होतं असा हा एक समजा प्रचार हा भाग जरी मानला तरी शिंदेसाहेबांवर येणारं नाटक जे आहे ते नाटक त्यांच्या एकूण काम केलेल्या कामावर आणि भविष्यात त्यांना जो महाराष्ट्राच्या जा प्रगतीपथाकडे जाण्याचा वेध घ्यायचा आहे त्या संदर्भाने ते आलेले आहेत आणि यांचं नाटक येणार ना आहे ती फेक नरेटिव ह्या सिस्टीमवर नेहमी प्रमाण आहे उद्धव उद्धव ठाकरे ठाकरे कमी जागा केवळ त्यांना आता अशा परिस्थितीवर आलेत की त्यांना मुख्यमंत्रीपदासाठी ती एक बी जागा नको पण मुख्यमंत्रीपद पर द्या म्हणतील परंतु उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होत नाहीत ही काळ्या दगडावरती रेखा